यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश करत पुन्हा एकदा घेऊन आलेलो धमाकेदार ब्लॉग. तर आज आपण आलो बरेच दिवसांनी. तर आता मी आलोय समुद्रावर चालण्यासाठी आणि तुम्हाला एक अशी खास करून गोष्ट सांगतो. पहिला आज आपला ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, पण स्टार्टिंगला तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवतो ना, तुम्ही पण बोला चुंबेश्वरी. नंतर तुम्हाला तो दाखवतो सीन काय. मित्रांनो, आता आपण समुद्रावर चालायला आलो मस्त की. आणि आज आपला प्लॅन आहे की आज आपल्याला जायचं आहे वरसोलच्या यात्रेला. आपली यात्रा वगैरे सुरू झालेली आहे. आपण लास्ट टाइम कुठला बनवलं रे ब्रो? लास्ट टाइम कुठला ब्लॉग बनवला आपण?
यात्रेचाच.
कुठल्या?
कणकेश्वर.
हा, कणकेश्वरच्या यात्रेत गेलतो आपण. तर आता आपण जातोय वरसोलच्या यात्रेत, तर ज्या मजा येणार आहे. आणि आज आपण घेणार आहोत, आज आपल्याकडे दोन दोन आयफोन आहे, तशी शूटची काय टेन्शन वाली बात नाही. आता आपल्याकडे ओजसचा 15 आहे आणि सूर्याचा पण 16 आहे. तर आज ब्लॉगमध्ये जाम येईल. आणि आज राईडमध्ये बघू कुठल्या तरी चांगले आणि बघू पैसे जातील पण त्याचं काय नाही.
जीपे करा.
जीपे करा. मी QR code टाकतो. प्रत्येकाने एक एक रुपया केलं तरी जाम येतील हं? एक एक रुपये होतात का 10 रुपये होतात डायरेक्ट?
नाही नाही, होतात.
होतात ना? एक नाही तर 2 रुपये करा. ज्याला दिलापासून आवडते त्यांनी 500 600 केलं तरी चालतील. तुम्हाला जर चांगले ब्लॉग बघायचे असतील तर करा जरा, जरा दिलदार करा जरा. 10,000 15,000 कोण असेलच तर डायरेक्ट आयफोन गिफ्ट केलं तरी चालेल. <laughs> तर अशी फालतू होत जाईल. तर आता समुद्रावर चाललं, आता चालू वगैरे, आणि मग त्यानंतर 8:30 वाजता आपण जाऊया वर्षाच्या यात्रेत. ओके. आणि आज आपल्याकडे एक स्पेशल गिफ्ट पण आहे, कशातून जाणार आहे ते एकदम सरप्राईज आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. तुम्ही त्याच्याकडे चालू येतो. भाई, कलेक्शन देख सकते दोस्तों अपना. उल्टा कर, उल्टा कर भाई. 59 से परत कान में देखो डायमंड लगाया हुआ है. और ये अच्छा भी देखो, उसका प्राइस 1 CR, पूरा पूरा डायमंड का बनाया हुआ है यार. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत मस्त की. आता माझ्या पाठीमागं बघू शकता, एलेस भाईने कार काढलेली आहे. आता आपण कारमध्ये मस्त की चाललो यात्रेत फिरण्यासाठी. ओके, तर आता कारमध्ये जाऊया आणि तुम्हाला बाकीचं मी शूट घेतोच. आता आपलं ओव्हरऑल लुक रेडी आहे आणि आता आपली सगळी मंडळी पण जमलेली आहे. आता हळूहळू पण सगळी निघूया. तर तब्येती गेले बॅटन वॉच. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत मस्त की. आता अर्ध्या रस्त्यातून आता आता कोणला रे यशला पिकअप करायचं ना रे? आपला ड्रीम इलेव्हन किंग यश आणि त्यानंतर आपला हर्षला पिकअप करायचं आणि हर्ष नंतर आपली गाडी फुल होणार आहे. त्यानंतर कोणला जागा भेटायला असं वाटत नाही गाडी. तर आता बघूया, चला आता पुढे जाऊन आता यशला राजमेळून पिकअप करू आणि त्यानंतर मग गोंधळवाड्यात हर्षच्या घरी. तर आता यशला पिकअप करूया आणि त्याच्या जरी मजा घेऊया. माझा फोन. मित्रांनो, बघू शकता आपली पलटण ऑल नाही, विन्नी विन्नी नाही.
अच्छा, ही गाडी व्हेन्यू?
<laughs> विन्नी कोणी.
01.
तर मित्रांनो, आता पार्टीमध्ये जरासं चेंज झालेला आहे. पुढे आपला यश बघू शकता, हिलेश ऑन ड्राईव्ह वॉरियर ओजा भाई इकडं.
मी चाललोय.
पॉईंट तर आता मित्रांनो, आता बघू शकता, आता आपली सगळी पलटण निघालेली आहे. आता प्लॅन मध्ये जाम चेंज झालेला आहे. हर्षने गाडी घेतली तर हर्ष एकदम पुढे गेलेला आहे. तर बघू शकता, LS on seat, आपला वॉरियर, इकडं यश आणि इकडं श्रीजय भाई आणि मी मी आणि इकडे तुमच्या पाठच्या साईडला आणि आता हर्ष वगैरे गेलाय.
आणि तुमचे तिकडे ते खोदले ते आम्ही फुल कार घेऊन कधी आता मागाशी ही ना श्रीजय चालवत होता,
श्रीजयची कार होती.
फुल रे टाकी बिकी बसल्या घाबरले अरे पोरी नवरा असतो.
तर आता आपले हर्ष वगैरे पुढे गेले, तर तुम्ही 0.05x वर शूट करतो, मस्त शूट होते.
लॉन्च कंट्रोल पण ट्राय केला.
लॉन्च कंट्रोल. तर मित्रांनो, आता आपण जाऊया, आता गाडी वगैरे पार्क करू आणि त्यानंतर बघूया.
अरे हा, तुम्ही हे मारलं ते जागेवर धुरळा काढतात ते ते मारलं त्या कार.
आता हर्ष वगैरे काय आम्हाला पिकअप करू शकत नाही, ते पुढे गेले, त्यांना ब्लॉग मध्ये पुढे घेऊया. ओके, तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत. पाठी बघू शकता, आपली कार वगैरे पार्क केलेले, पोरं जमलेली आहेत आणि इकडं श्रीजय भवानी देवीचं मंदिर आहे मित्रांनो. तर आता आपण भवानी देवीच्या मंदिराजवळ आपण आपली कार पार्क केलेली आहे आणि आता इथून आपण निघतोय. आता इकडून अजून जरासंच रस्ता आहे, यात्रा जायला काही जरा वेळ लागणार नाही, कारण का इथून यात्रा जाम जवळ आहे. तर बोललो नावच बोललो ना भाई. तर मित्रांनो, आता आपण सगळे केलेले आहे पार्क, कार पार्क केलेली आहे मस्त की. आता इथून आपण निघतोय. इथून जरा VIP number, हा VIP number 3938, sorry sorry, 00000, जसं VIP number काहीच. तर आता आपण इकडून निघतोय. आता बाकीचं आपलं काम 25 झालेलं आहे, कार पार्क केलेली आहे. आता इथून आपण यात्रा चालत चालत जाऊया आणि त्यानंतर बघू पुढे. ओके, तर मित्रांनो बघू शकता, आपला डाकू नंबर 404 <laughs> वॉरियर गेमिंग घालून आले फ्री फायरचा मार्क्स. <laughs> तर आता आपली सगळी A to Z फलटण आहे.
ऑनलाईन मागवलेलं.
करा रे काहीतरी करा. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत यात्रेमध्ये, बघू शकता. इकडं इकडं नंतर जातो आपल्याला, नंतर स्वीट्स घ्यायचे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या पुढे श्रीजय वगैरे चालत आहेत आणि पाठी आपली बाकीची मंडळी आहेत. तर पहिलं कुठं, पहिलं आता बघूया कुठेतरी फिरूया मस्त की फुल करते जाम. चला चला. तर मित्रांनो बघू शकता, हे लास्ट टाइम आपण ह्याच्यात बसलेलो ना काही. तर मित्रांनो, आपण ह्याच्यात बसलेलो लास्ट टाइम, तुम्हाला झूम करून दाखवू काय? बघू शकता, या ह्याच्यात बसलेलो. तर यावर्षी कशात बसायचं? याच्यात बसायचं ना? हा सर्वात मोठा आहे ना इकडला.
काय माहित नाही आपल्याला एवढा अंदाज.
तर मित्रांनो, याच्यात आपण बसूया, ट्राय करूया.
ह्याचा हाय आणि ह्याचा 15 आहे.
म्हणजे ह्याच्यात मजा येईल आपल्याला जाम. ट्राय करूया याच्यात बसून. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत मस्त की राईड साठी. आता आपली सगळी फलटण वगैरे इथं पोहोचलेली आहे. श्रीजय भाई पण आपल्या राईड मध्ये, यश पण आहे आज. <laughs> तर आता या राईडची मजा घेऊ आपण, आता पोहोचूया. ओके, तर मित्रांनो, आता आपली राईड सुरू झालेली आहे मस्त की. आपला श्रीजय प्रो बाजूला आणि माझ्यासोबत यश बसलाय. यश भाई. तर बाकीचे आपले मंडळ खाली. आता ओझ्यावर चांगलं सीन झालाय ह्यांचं. मी तुम्हाला खालती दाखवतो काय झालं. आता ओझा भाई तो बघा तिथं खालतीच आहे अजून. आता आपली राईड स्टार्ट झालेली आहे, तर आता फुल एन्जॉय करूया. ओके,
अख्खा पाळणा थांबवला.
तर मित्रांनो, आता आपण काहीतरी खायला आलोय. तर आता बघू काहीतरी ऑर्डर वगैरे देऊ आणि मग काहीतरी खाऊया आणि तुम्हाला पण दाखवतो काय काय खातो. <coughs> आवाज बसला चिकटून चिकटून. तर आता आपण काहीतरी खाऊ आणि त्यानंतर बघूया. ओके. तर मित्रांनो, बघू शकता इकडं उत्सव खाण्याचा सुरू झालेला आहे. <laughs> बघू शकता, मी फेस नाही घेत, जरा झूम करतो.
बघा श्रीजय कसा खातो.
ओझा आणि श्रीजा बघा, एकटा एकटा पावभाजी खातो तिकडं. <laughs> आणि इथं शेवपुरी मागवलं आणि इथं हे पण मागवलं.
आम्हाला देत नाही.
काय करतोस? टाक टाक टाक. आणि ही दोघं जण फेस नाही घेत, घाबर ना.
नाही, उषा नाही.
पोरं घाबरतात लगेच मित्रांनो. इथं हे इकडं हे काय रगडा पॅटीस ना, रगडा पॅटीस मागवलं. अजून आमची तर भेल येते तर वेट.
ए पाहिजे एक चमचा घे.
तर मित्रांनो, नाही नाही, मला नाही आवडत. आवडत. तर मित्रांनो, आता आपल्या भेल आलेली आहे.
गरम आहे रे.
आवाज जरा जाम हे होते, पण दोन भेल आले तर आता पण सगळे संपून भेटूया. तर मित्रांनो, इथं काय टुर्नामेंट चालू आहे काय? बेबलेटची बेबलेट बघा. वे सृजा, तुझा नीट कर रे तो. त्याला हाताने कर, हाताने जिवंत कर. हा, कर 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 कर, वाढव.
ए वाडा घाल बॅटर घाल.
अरे तुम्ही आपली बैलगाडी जिंकाची कधी? मित्रांनो, आज आपल्या यश भाईला काय भेटणार बघूया. हार्ली डेव्हिडसन पाहिजे. पहिल्या आकड्यात 6 टाकलेला आहे, दुसऱ्या आकड्यात काय टाकतोय?
चार
4. हा, वाढव वाढव.
वाडा.
अरे ओ, अरे किती गेला किती? हा ते दोस्तो, आपल्या यश भाऊनी 2 मध्ये काय घातली गाडी.
घे चल, घे चल.
6 6 मध्ये टाक, 6 मध्ये आहे काय?
18ला हाय.
6 मध्ये टाक, 6 मध्ये, 6 मध्ये टाक, 6 6 6 मध्ये टाक नल्ल्या, 6 मध्ये.
आरामात ओढेल तो, काय हरकत नाही. काय काय नाही. अरे असं पण असतं.
तर जाम जाम लुटलेला आहे आपल्या भाईला. भाई bye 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 bye. यश भाऊ, यश भाऊला लुटला. तर मित्रांनो, आता आपण स्वीट्स वगैरे घेतलेले आहे, म्हणजे मिठाई वगैरे घेतलेली आहे. आता इकडून आपण निघतोय घरी घरी जायला. आता बघू काय रस्त्यात काय केलं. तर आता आपण मिठाई वगैरे घेतलेली आहे. Let's go. तर मित्रांनो, आता आपली जे यात्रा फिरून वगैरे झालेली आहे आणि आता आपला समोरचा ड्रायव्हर आपल्या येणार आहे.
झालेला आहे.
आता तुम्हाला दाखवतो कोण बसलाय. ओके.
येताना येताना मी बसणार आहे.
हा?
नाही, आता मी घरपर्यंत चालवणार भाई. त्याला विचार दीपला, मी एकदा बसलो का भाई घरपर्यंतच थांबते.
आता घरपर्यंत आता आवाजावरून कळलं असेल कोण आहे. तर आता आपण चाललोय वर्सोलच्या बीचवर. मस्त आहे की आता तिकडे वगैरे फिरूया. ओके, मी काय दिसत नाही. मी बाजूने आपली अजून मंडळी चालली बाईकवर सुसाट. आणि समोर बघू शकता आपला ही आपली तिघ जण चाललीत आणि इकडे आणि समोर बघू शकता आपला ही आपली तिघ जण चाललीत आणि इकडे लोको आणि एलएस पुढे बसले. येतो आपला श्रीजय भाई आणि आमची ड्रॅग रेस चालली एका बाईक सोबत. ड्रॅग रेस मध्ये जाम किडनॅप करायचा आहे.
त्यांना काहीच किडनॅप करायचं.
एक टोपीवाला आहे.
एक टोपीवाला किडनॅपर आणि ते दोन चोर. ती बघ, ती बघ.
हेच जरा थांबव.
हा. हे उठा, हे उठा उठा. काय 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 काय? ये!
अरे भाई, लाईट
चक्कर आले गाईज.
लाईट बंद कर भाई.
भाई.
भाई, लाईट.
भाई, लाईट बंद कर भाई.
ठीक आहे, ठीक आहे सर, 2 मिनिटं थांब.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत मस्त आहे की वर्सल बीचवर आणि इथं कुत्रा बसला यार, तर नीट दिसत नाही काळोखात. तर असा विषय. आणि इथं बघू शकता श्रीजय ही कार आणि आपल्या बाजूला सगळी जरा मंडळी. आपला एक माणूस कमी झाला, गौरव. आणि आता आपण इकडं वर्सोल बीच असं थोडं टाइमपासला, तर आता आपण टाइमपास वगैरे करू आणि मग त्यानंतर घरी जाऊ. आणि आता तुम्हाला वाजलेत किती? तर आता वाजलेत 12:22. तर मित्रांनो, जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आता आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि मला वाटतं आता 12:30 तर वाजून गेले असतील. तर 1 वाजायला आलाय तर तर एक पण वाजून गेलेला आहे.
एक वाजून गेला हो.
ना देऊ का कसं काय?
तर हो.
इथनंच देऊ दीप?
घे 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 घे.
थांबव इकडे.
कशा थांबू?
नाही, तू हा गाडी थांबव बोललो.
हा हा. तर मित्रांनो, आता आपला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब. तभी तक के लिए बाय बाय.